आतापर्यंत अनेक मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता अक्षय केळकरने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. नुकताच तो कलर्स मराठीवरील Abir Gulal या मालिकेत झळकला होता. मात्र काही महिन्यातच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. तर एखादी मालिका अचानक बंद होते कळल्यावर काय वाटतं याबद्दल तो महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त झालाय. आपली मालिका बंद होते हा निरोप कानावर पडणं हे प्रत्येक कलाकारासाठी नक्कीच धक्कादायक असतं. टी आर पीच्या शर्यतीत आमची Abir Gulal ही मालिका चांगल्या क्रमांकावर होती. तरीही मालिका बंद होण्यामागे इतर काय कारण आहे हे आम्हा कलाकार किंवा माझ्यापर्यंत तरी आलं नाहीये. अवघ्या सहा महिन्यात मालिका बंद झाली. टांगती तलवार आमच्या मालिकेवर तशी होतीच, कारण शेवटी शेवटी नव्या मालिका सुरू होणार आहेत असं सातत्यानं आमच्या कानावर येत होतं. मात्र आमच्या मालिकेचा टी आर पी चांगला आहे म्हणून आम्ही निर्धास्त होतो, पण तसं झालं नाही. तुमची मालिका बंद होणार आहे असा निरोप अचानक कानावर येणं याची सवय कलाकारांनी करून घ्यायला हवी, कारण कलाकारांच्या हाती तसंही काहीच नसतं. कोणताही कलाकार स्वतःची अशी काही आर्थिक गणितं बांधतो. मालिका नवी आहे, चांगली चालते म्हटल्यावर ती दीड दोन वर्ष नक्कीच सुरू राहील असा विश्वास त्या कलाकाराला असतो. चांगलं काम आणि हाती चार पैसे येतील म्हणून मी ती मालिका करत होतो, पण हाती शेवटी चारच पैसे आले, अशा शब्दात अक्षय व्यक्त झालाय. अक्षयची Abir Gulal ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.